नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बीनापाकाची तिळाची वडी. 1.5 ते 2 महिने आरामात टिकेल तेवढीच खुसखुशीत अशी. पाक जर थोडाही पुढे गेला तर वडी एकदम कडक होते, अगदी चिक्कीपेक्षाही कडक, तुटल्या जात नाही. तर आज आपण बर्फीसारखी वडी बनवतोय, सुरुवात करूया. तर तिळाची वडी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून हे तीळ घेतले आहे. नेहमीची जी आपली आमटीची वाटी असते ती भरूनच एक वाटी एवढं हे तीळ घेतले आहे. वजनी म्हणाल तर 125 ग्रॅम एवढे हे तीळ आहेत. आता ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेणार आहोत याच वाटीने सर्व जिन्नस मोजून घेऊयात. आता वाटीतलं तीळ एका भांड्यात काढूयात, एका ताटात काढून घेतले आणि याच वाटीने आपण शेंगदाणेही मोजून घेऊयात. तर हे पहा, गावरान तीळ आहे. पॉलिशवाले तीळ न घेता गावरान तीळच घ्यायची. गावरान तिळाची वडी फार मस्त होते. आता त्याच वाटीने इथे मी घेतले आहे अर्धी वाटी एवढे शेंगदाणे, अर्धी ते पाऊण वाटी एवढे शेंगदाणे एक वाटी तिळासाठी बरोबर होता. आता शेंगदाणेसुद्धा एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतले आणि त्याच वाटीने आता आपण ह्या वाटीनेच गूळसुद्धा मोजून घेऊयात. तर इथे मी सर्व हा गूळ असा या पद्धतीने चिरून घेते. हवं तर तुम्ही गूळ किसूनही घेऊ शकता. तर 2 वाटी गूळ सर्व आपण चिरून घेऊयात. तर या पद्धतीने मी इथे गूळ चिरून घेतला. तर ताटात जो आहे तो 1 वाटी एवढा आणि हा 1 वाटी, तर 2 वाटी गूळ मी इथे घेतला आहे. तुम्हाला थोडासा हा पांढरट गूळ वेगळा दिसत असेल आणि हा लाल गूळ, गूळ थोडासा कमी आला होता म्हणून घरात जो आधीचा गूळ होता तोही मी यात ॲड केला. तर इथे 2 वाटी एवढा गूळ आपण घेतला आहे. 1 वाटी तीळ, अर्धी ते पाऊण वाटी शेंगदाणे आणि 2 वाटी एवढा गूळ, बरोबर असं वडीचं प्रमाण होतं. आता सर्व गूळ एका ताटात काढून घेतले 2 वाटी एवढा. त्यानंतर आता आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. गॅस मंद ते मध्यम आचेवरच आहे. गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि यात घालूया सुरुवातीला तीळ. कढाई साधारणच गरम आहे तेव्हाच तिळा भाजून घ्यायच्या. मंद ते मध्यम आचेवर आतपर्यंत अशा खमंग तिळा भाजायच्या. अजिबात गॅस मोठ्या आचेवर करायचा नाही, मंद ते मध्यम आचेवरच तीळ भाजून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत खमंग अशी तीळ भाजल्या जाते. जास्त मोठ्या आचेवर भाजल्यावर वरूनही तीळ लालसर थोडी काळसर अशी होते आणि लवकरच मग चटचट अशी उडायला लागते. तर हे पहा, मंद ते मध्यम आचेवरच असे टपोरे होईपर्यंत तिळा मी भाजून घेतल्या. तर हे पहा, आता थोडेसे अशा चटचट उडायला लागल्या, टपोरे असे झाले की आता काढून घेऊयात.
त्यानंतर आता याच कढाईमध्ये घालूयात शेंगदाणे. शेंगदाणे मस्त डाग पडेपर्यंत भाजून घेऊयात. शेंगदाणेसुद्धा मंद ते मध्यम आचेवरच भाजायचे, म्हणजे 1.5 ते 2 महिने ही वडी अशीच्या अशीच राहते, अजिबात खवट होत नाही. म्हणून शेंगदाणे आणि तीळ चांगले भाजायचे. मोठ्या आचेवर पटकन भाजून काढून न घेता मंद ते मध्यम आचेवर चांगले डाग पडेपर्यंत खरपूस असे शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले आणि तिळासुद्धा. थोडासा वेळ लागतो पण वडी आपली 1.5 ते 2 महिने टिकते. तर हे पहा, शेंगदाणे आणि तीळ आता आपण थोडंसं थंड होऊ देऊयात. ज्या ताटात आपण वडी करणार आहोत याच ताटाला आता थोडंसं तूप लावून घेऊयात. शेंगदाणे तीळ थंड होते तोपर्यंत ताटाला असं आधी तीळ तूप लावून घेऊयात. इथे थोडंसं अर्धा चमचा एवढं साजूक तूप घेतले आहे आणि सर्व बाजूनी असं आपण आता तूप लावून घेऊयात. त्यानंतर आता तीळ आणि शेंगदाणेही आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर शेंगदाण्याची मी अशी साल काढून घेतली. तीळही चांगले थंड होऊ द्यायचे तेव्हाच मिक्सरला फिरवूयात. तीळ आणि शेंगदाणे आता चांगले थंड झाले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता सुरुवातीला आधी आपण शेंगदाणे फिरवून घेऊयात. तर अगदी चालू बंद करत हे मिक्सरला फिरवूयात. ती अर्धा मिनटं चालू करून बंद करायचं, तेव्हाच हा बारीक असा दाण्यांचा कूट होतो. आता यातच घालूया तिळा आणि तीळसुद्धा अगदी चालू करून बंद करायचं, जास्त बारीक करायचं नाही. अगदीच बारीक केली तीळ तर मग खूप तेल तेल असं वाटतं, म्हणून अगदी अर्धा मिनटं चालू बंद करून फिरवून घेतलं आणि यातील थोडीशी भाजलेली तीळ मी बाजूला काढून ठेवली. तर हे पहा, अगदी जाडसर असे आहेत, काही तिळा अख्ख्याच आहेत, काही थोड्याशा 2 तुकड्यांमध्ये झालेत. इतकंच फक्त चालू करून बंद केलं 2 वेळा, काही सेकंदांसाठीच तिळासुद्धा फिरवून घेतल्या अर्धा ते 1 मिनटासाठी. आता तीळ आणि दाण्यांचा कूट झाल्यानंतर पुन्हा गॅसवर कढई ठेवून घेतली. त्याच कढईमध्ये आता आपण 1.5 ते 2 चमचा एवढे साजूक तूप घातले आणि यात घालूया आता गूळ. गूळसुद्धा मंद ते मध्यम आचेवरच वितळून घेऊयात, जास्त मोठ्या आचेवर गॅस करायचा नाही. तर हे पहा, मंद ते मध्यमच आच ठेवली आहे. गूळ वितळेपर्यंत गॅस अगदीच मंद आचेवर ठेवायचा आणि गूळ चांगला आता वितळत आला की तेव्हा थोडीशी गॅसची फ्लेम वाढवायची. अगदी मध्यम आचेवर आता गॅस केला आहे आणि गूळ आपण वितळून घेऊयात. साजूक तुपामुळे मस्त वडीला चमकही येते आणि खायलाही फार मस्त लागते. कुठेही मोठ्या आचेवर करायचं नाही, मंद ते मध्यम आचेवरच या गुळाचे जे गुठळे आहेत ते सुद्धा अशा मळून घ्यायच्या. आणि गूळ आता सर्व वितळत आला की यात घालूया आता अर्धा चमचा वेलची आणि सुंठपूड. तर इथे वेलची पूड आणि सुंठपूड मी अशी एकत्रच घातली आहे.
वेलची सुंठ पूड घातल्यावर आता मिक्स करून घेऊयात. तर सर्व गूळ आता वितळून झाला आहे. आता मध्यम आचेवरच गॅस आहे. आता कडेने अशी थोडीशी उकळी फुटायला लागली, हे पहा. तर कडेने तुम्ही पाहू शकता अशी थोडीशी उकळी फुटायला लागली की गॅस आता मंद आचेवर करायचा आणि या गुळाला पहिलीच अशी उकळी फुटली की तेव्हा दाण्यांचा कूट आणि तिळाचा कूट घालूयात. गॅस मंद आचेवरच करायचा, जास्त पाक करायचा नाही आपल्याला. फक्त उकळी थोडंसं असं कळेने गुळ शिजत आला की तेव्हाच तीळ आणि दाण्यांचा कूट घालून हे सगळं मिक्स करायचं. गॅस अगदीच मी मंद आचेवर केला आहे आणि मंद आचेवर करूनच हे सगळं मिक्स करून घेते. तर सहज कोणीही बनवेल अशी मस्त खुसखुशीत ही वडी होते, अजिबात कडक होत नाही. आणि मंद आचेवर हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, कढईला सोडत चाललं इतपत हे मिश्रण असं मिक्स करून घेतलं. गॅस अजूनसुद्धा मंद आचेवरच आहे. तर सर्व हे एकजीव झाल्यानंतर आता गॅस बंद करून ज्या ताटाला आपण तूप लावून घेतलं होतं त्यात हे सर्व मिश्रण काढून घेऊयात आणि गरम गरम वाटीच्या मदतीने हे सर्व मिश्रण पसरवून घेऊयात. तर हे पहा, आत्ताच हे मस्त असं सुटतं आहे. तर अजिबात ताटाला चिकटणार नाही, इतकी सुटसुटीत अशी ही वडी निघते. आता गरमागरमच आपण ताटात हे थोडंसं पसरवून घेतलं आणि आता वरून आपण तीळ घालूयात. जी तीळ आपण भाजलेली 1 ते 1.5 चमचा एवढी बाजूला काढून ठेवली होती त्यातलीच ही तीळ सर्व अशी वरून घालूयात आणि आता एकसारखं हे आपण प्लेन करून घेऊयात. जेवढं आपण हे पसरवू तेवढी वरून मस्त अशी चमक येते. वरून थोडेसे पिस्त्याचे कापही घालूया सजावटीसाठी आणि ते सुद्धा असे प्रेस करून घेऊयात. तर हे पहा, जेवढं तुम्ही प्रेस कराल, जेवढी पातळ ही पसरवणार तेवढी पातळ पसरली जाते. मी अगदी जाडसर अशी बर्फीसारखी ठेवणार आहे म्हणून थोडंसं मी लहान ताटात केली. यापेक्षाही तुम्हाला पातळ हवी असेल तर मोठ्या ताटातही हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. तर हे पहा, अगदी प्लेन आणि चिकनसर असं हे झालं आहे. तुम्ही लाटण्याने जरी लाटून घेतली तर तेवढंच हे पातळसर असं लाटलं जाईल असं हे मिश्रण आहे. मी ते बर्फीसारखी खुसखुशीत करणार आहे, थोडी जाड वडी ठेवणार आहे म्हणून लहान ताटात घेतली. आता कोमट गरम आहे तेव्हाच वडी पाडून घेऊयात. अगदीच थंड झाल्यावर मग वडीला आकार येत नाही, म्हणून अशी गरम कोमट आहे तेव्हाच अशी वडीला चिरा देऊन घेऊयात, वडी पाडून घेऊयात. डायमंड किंवा चौकोन आकारात वडी पाडून घेऊ शकता. मी ते चौकोन आकारात असे सगळी वडी पाडून घेतली. आता हे पूर्ण अर्धा ते पाऊण तास चांगलंच गार होऊ द्यायचं. तर हे पहा, आता इथे मी अगदी 20 ते 25 मिनिटातच तुम्हाला वडी काढून दाखवते.
तर हे पहा, एक जरी लाईन उचलली तर सगळ्या वड्या आपोआपच निघतात, म्हणून अर्धा पाऊण तास थांबायचं. तर इथे मी 20-25 मिनिटातच तुम्हाला वडी काढून दाखवली, तरीसुद्धा हे पहा किती मस्त अशी वडी निघाली आहे आणि किती जाड अशी वडी आहे. अगदीच चिक्कीसारखी पातळ नाही आणि ताटालासुद्धा अजिबात लागलेलं नाही. हे पहा, दुसरीही वडी हाताने आपोआप उचलल्या गेली. किती जाड बर्फीसारखी खुसखुशीत वडी झाली, कडेलासुद्धा चिकटलं नाही, एवढी मस्त ही वडी होते. कोणीही सहज बनवेल. फक्त पहिली उकळी फुटायला लागली, गदगद असं शिजायला लागलं की तेव्हाच दाण्यांचं कूट आणि तिळाचं कूट घालायचा. हे पहा, कुठलीही मधली वडी काढली तरीसुद्धा ताटाला असे कण चिकटणार नाहीत. सर्व प्लेन अशी वडी निघाली. अजून थंड झाल्यावर एक लाईन उचलली की आपोआपच बर्फीच्या तुकड्यासारखी ही वडी सुटते. कुठेही तुम्हाला तिळाचा कूट किंवा ताटाला चिकटलेलं किंवा अजिबातच कडक अशी वडी झाली नाही आहे. आजी आजोबासुद्धा खाऊ शकतील एवढी खुसखुशीत ही तिळाची वडी होते. 2 महिने आरामात टिकते, कोणीही सहज बनवेल. पहिली उकळी फुटल्यावरच कूट घालायचा. करून पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. पुढच्या भागात पुन्हा भेटूया. धन्यवाद.